आता डिश किंवा केबल कनेक्शनला म्हणा बाय बाय. ना वारंवार डिश सेट करण्याची कटकट, ना केबल वारंवार बंद पडण्याची झंझट. आता हवेतूनच घ्या आपल्या टीव्हीला सिग्नल. सोबत आपल्या घरातील सर्व मोबाईलसाठी रोज 31 GB net निव्वळ फुकटात. आपल्या टीव्हीवर फुल्ली HD channel अनुभवा. Airtel Xstream air fibre installation. आजच एअरटेल एअर फायबरचे कनेक्शन आमच्याकडे बुक करा. सोय तुमची, जबाबदारी आमची. मंगलमूर्ती सेल्स अँड सर्व्हिसेस, तासगाव. आमचा संपर्क 91997599.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करून टक्केवारी लाटण्यासाठीच शक्तिपीठ महामार्गाचा घाट घातला जात आहे, तो रद्दच झाला पाहिजे असा इशारा देत मंगळवारी नागपूर रत्नागिरी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. कोणत्याही परिस्थितीत महामार्ग रद्द झालाच पाहिजे, त्यासाठी रक्त सांडावे लागले तरी बेहत्तर असा निर्वाणीचा इशारा खासदार विशाल पाटील आणि जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला. या आंदोलनाचे नेतृत्व खासदार विशाल पाटील, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, सर्वपक्षीय कृती समितीचे सतीश साखळकर यांनी केले. सदर आंदोलन शक्तिपीठ बाधित शेतकरी बचाव समितीच्या वतीने करण्यात आले. भर पावसात महिलांसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. पावसातही शेतकरी तसूभरही जागचे हलले नाहीत. कोल्हापूर जिल्ह्या इतका जोरदार विरोध सांगली जिल्ह्यातही शेतकऱ्यांनी या रास्ता रोकोच्या माध्यमातून दाखवून दिला. रस्त्याच्या दुतर्फा 5 ते 6 किलोमीटरच्या वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. विशेष म्हणजे एक अँब्युलन्स आली त्यावेळी मात्र तात्काळ वाट करून देण्यात आले. शेती आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, या सरकारचे करायचे काय, खाली मुंडी वर पाय अशा घोषणा देत शेतकऱ्यांनी अंकली येथील जैन वाडा चौकात रस्त्यावरच ठिय्या मारला. यात महिला शेतकऱ्यांची संख्या लक्षणीय होती. यावेळी आंदोलकांसमोर बोलताना खासदार विशाल पाटील म्हणाले, आम्ही विकासाच्या विरोधात नाही, मात्र या महामार्गावर अनेक ठिकाणी अवाढव्य पूल होत आहेत, त्यामुळे याचा अभ्यास करण्याची गरज आहे. किती भराव टाकला जाणार आहे, त्यामुळे महापूर काळात किती पाणी येईल, त्यांचा किती शहरे आणि किती गावांना फटका बसणार आहे याचा विचार करण्याची गरज आहे. या सर्व बाबींचा विचार सरकारने करण्याची गरज आहे. महेश खराडे म्हणाले, आज कृषी दिन आहे आणि त्याच दिवशी शेतकऱ्यांना रस्त्यावर बसावे लागत आहे. ही शोकांतिका आहे. वर्धा गोवा अर्थात शक्तिपीठ महामार्गाची कुणाचीही मागणी नाही, ना शेतकऱ्यांची ना भाविकांची. मग कुणाचीही मागणी नसताना कुणाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांनी का उद्ध्वस्त व्हायचे, शेतकऱ्यांनी का भूमिहीन व्हायचे, शेतकऱ्यांनी का कवडीमोल किमतीने जमिनी द्यायच्या, हा खरा सवाल आहे.
या महामार्गासाठी शासन 20,000 कोटींचे कर्ज काढणार आहे, त्यामुळे राज्य आणखी कर्जबाजारी होणार आहे. त्यामुळे हा महामार्ग करू नये असा अभिप्राय दिला आहे. म्हणजेच अर्थ खात्याचा विरोध, शेतकऱ्याचा विरोध असतानाही तो डावलून पोलीस बळाचा वापर करून मोजणी प्रक्रिया सुरू आहे. महेश खराडेसह 6 जणांना अटक व सुटका. आंदोलनादरम्यान महेश खराडे यांच्यासह भरत चौगले, श्रीधर उदगावे, उमेश येडके, भूषण गुरव, प्रदीप माने, महावीर चौगले, शांतीनाथ लिंबेकाई आदींना अटक करण्यात आली आहे. त्यानंतर त्यांची सुटका झाली.
रास्ता रोको आंदोलनासाठी उपस्थित असलेले सर्व ज्यांनी ज्यांनी आपल्याला पाठिंबा दिलाय ते सर्व नेते, बाधित शेतकरी व त्यांचे कुटुंब, पत्रकार बंधू मित्र, आज महाराष्ट्रभर ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या जिल्ह्यातून हा शक्तिपीठ मार्ग नियोजित आहे त्या त्या जिल्ह्यात रास्ता रोको करायचा आजची तारीख ठरली. आज आपण प्रत्येक जिल्ह्यातनं आपण ह्या ठिकाणी आंदोलन करतो. सांगली जिल्ह्यात सुद्धा ह्या ठिकाणी
शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे या प्रमुख मागणीसाठी आज मंगळवारी रत्नागिरी नागपूर महामार्गावर अंकली या ठिकाणी प्रचंड असा महारस्ता रोको करण्यात आला आणि या रस्ता रोकोमुळे रत्नागिरी नागपूर हायवे, कोल्हापूर हायवे हा जाम झाला. साधारणतः 5 ते 6 किलोमीटरच्या रांगा या रस्त्यावरती लागलेल्या होत्या आणि हजारो शेतकरी आणि महिला शेतकरी सुद्धा या आंदोलनात सहभागी झालेले होते. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी खासदार विशाल पाटील उपस्थित राहिले होते. मात्र मी देवेंद्र फडणवीसांना सांगू इच्छितो की आमच्या जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये मोजण्या सुरू आहेत. तिसंगी या ठिकाणी गेल्या 5 दिवसापासून मोजणी सुरू आहे. शेतकरी प्रचंड विरोध करतायत, गयावया करतायत, शेतकरी रस्त्यावर आलेले आहे, आया बहिणी रस्त्यावर आलेले आहेत, लहान मुलं रस्त्यावर आलेले आहेत आणि शेतकऱ्यांचा उद्ध्वस्त होत असताना संघर्ष सुरू आहे. आणि हा संघर्ष सुरू असताना सुद्धा जर गांधारीची भूमिका देवेंद्र फडणवीस घेणार असतील तर यापुढच्या काळामध्ये हा शेतकरी आज सनदशीर मार्गाने आंदोलन करत असेल तर यापुढच्या काळात हातात बंदुका घ्यायला तो कमी जास्त करणार नाही आणि त्याची किंमत या सरकारला मोजावी लागेल. आजपर्यंत आतापर्यंत आम्ही शांततेच्या मार्गाने हे आंदोलन सनदशीर मार्गाने, कायदेशीर मार्गाने लढतोय, पण आमच्या जमिनीत पिढ्यान पिढ्या जपलेल्या जीवापाड काळ्या मातीवरती आम्ही प्रेम करतो, त्या काळी माती जर तुम्ही हिसकावून घेणार असाल तर हातात शस्त्र घेतल्याशिवाय, हातात बंदुका घेतल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही आणि ती वेळ देवेंद्र फडणवीसांनी आमच्यावर येऊ देऊ नये अशा पद्धतीचा इशारा आम्ही या निमित्तानं देत आहोत. शक्तिपीठ महामार्ग रद्द, अरे जमीन आमच्या
नंदू, हात काढ ना एक आणि काय ते.
जमीन आमच्या हक्काची.
गोग्या, गोग्या, छत्री इकडे घे.
देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
ए, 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 कोण आहे ह्यो? मागे. गोग्या, छत्री माझ्याजवळ ठेव.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.